Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
ग्रेनाइट्स एवं मार्बलसाठी प्रसिद्ध असलेले जय गुरुदेव ग्रेनाइट्स एवं मार्बलचे कोंढवा गंगाधाम येथे शोरूम सुरू करण्यात आले आहे. जय गुरुदेव ग्रेनाइट्स एवं मोबाईलचे संचालक महेंद्र गोयल, ऋषभ गोयल यांचे शोरूम असून शुभारंभास आमदार योगेश टिळेकर आणि मित्तल ग्रुपचे निलेश मित्तल, नरेंद्र गोयल, ब्रदरहुड फाउंडेशनचे पवन जैन, पवन बन्सल, चेतन टिळेकर आदी उपस्थित होते. गेल्या वीस वर्षांपासून या क्षेत्रात असून आंबेगाव येथे ग्रेनाइट्स एवं मार्बलचे शोरूम होते. नागरिकांच्या ग्राहकातर कोंढवा गंगाधाम येथे एक एकरमध्ये शोरूम सुरू करण्यात आले असल्याची माहिती ऋषभ महेंद्र गोयल यांनी दिली. महेंद्र गोयल म्हणतात, हॉटेल्स, मॉल, रिसॉर्ट्स, ऑफिस इत्यादी व्यावसायिक रिअल्टीमध्ये ग्रेनाइट आणि मार्बलचा वापर केला जात आहे. त्याप्रमाणे आजच्या युगात आलिशान घरांसाठी branded Italian marble, granites, quartz stone, tiles, marble, clamshell, sanitary ware, bathroom फिटिंगची मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे जय गुरुदेव ग्रेनाइट्स एवं मार्बलचा विस्तार करण्यात आला आहे. या शोरूममध्ये भारतातील प्रसिद्ध ब्रँडसह आंतरराष्ट्रीय ब्रँडच्या जागतिक दर्जाच्या टाइल्स, सिरॅमिक, मार्बल आणि सॅनिटरी वेअर्स उपलब्ध करून दिले आहेत. येथे branded Italian marbles, granites, quartz stone, tiles, marbles, C P sanitary ware, bathroom fittings उपलब्ध आहेत. अहमदाबाद आणि राजस्थान येथे आमची स्वतः मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. तेथूनच सर्व प्रकारचे ग्रेनाइट्स एवं मोबाईल येथे नॅचरल ग्रेनाइट्सची आमची खासियत आहे. मार्बल ग्रेनाइट्स उत्कृष्ट दर्जाचे आमच्या कंपनीने बनवले जात आहे आणि त्याची मागणी ही खूप आहे, असेही श्री ऋषभ महेंद्र गोयल म्हणाले. दोन हजार स्क्वेअरचे शोरूम असून येथे विविध कंपनीचे प्रोजेक्ट असून चाळीस फूट पासून ते सुमारे दोन हजार फुटापर्यंत प्रोडक्ट आहेत. अधिक माहितीसाठी संपर्क संजय गायकवाड, शहाण्णव शून्य चार शहात्तर बेचाळीस अठ्ठावीस.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.